शेतकरी मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे कृषी मित्र यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आज आपण डाळिंब या पिकासंदर्भात सविस्तर अशी चर्चा करणार आहोत. रोप लागवडीपासून ते डाळिंब या हार्वेस्टिंगपर्यंत याविषयी आपण सखोल अशी चर्चा आपले तरुण शेतकरी आहेत त्याच्यासोबत करणार आहेत. डाळिंब पिकावर येणाऱ्या समस्या, त्याचे उपायनियोजन याविषयी अतिशय महत्त्वाची अशी आपण चर्चा करणार आहोत. नक्कीच तुम्ही देखील डाळिंब तुमच्या शेतामध्ये लावणार असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे, कारण की अतिशय तरुण शेतकऱ्यांनी डाळिंब पिकातून वर्षानुवर्षे भरघोस असं उत्पन्न घेतलेलं आहे. तर आपण त्यांच्याकडून सविस्तर अशी माहिती घेऊयात.
नमस्कार कृषी मित्रांनो, मी सचिन तानाजी अवसरे, M S C botany. आपण डाळिंब लागवड केल्यापासून ते पूर्ण हार्वेस्टिंगपर्यंत पूर्ण मार्गदर्शन करतो. आपल्या येथे रोपं बी आहेत, तेल्या मररोग हे आणखी आपल्या प्लॉटमध्ये नाही आहे. आता सध्या आपली बाराशे झाडं आहेत. बाराशे झाडामध्ये आपण अठ्ठावीस टन माल काढलेला आहे. हे आमचे मित्र फिरोज आज आले होते डाळिंबाबद्दल चर्चा करण्यासाठी, तर त्यांना आपण थोडी माहिती देणार आहोत. नमस्कार.
नमस्कार. सर्वात माझी डाळिंब लागवड म्हणले की सर्वात आधी महत्त्वाचा प्रश्न येतो की शेतकऱ्याच्या डोळ्यासमोर तेल्या रोग, तर ह्यावर तुम्ही उपाय नियोजन करून एवढं भरघोस उत्पादन कसं घेतलेलं आहे?
बरोबर. तेल्यासाठी असं कुठलंही मार्केटमध्ये सध्या औषध नाही, पण तेल्या येऊ नाही यामुळेच आपण प्रिकॉशन घ्यायची की ज्यावेळेस आपण आपण बहार धरतो आणि आपलं फळ हिरव्यामध्ये राहतं त्यावेळेस सर्वात जास्त अटॅक हा तेल्याचा राहतो. त्यावेळेस आपण प्रिकॉशन म्हणून streptocycline, blue copper, hydrogen peroxide यासारखे स्प्रे घेतले तर आपण जो येणारा जो प्रादुर्भाव आहे त्याला आपण टाळण्याचा प एक प्रयत्न करतो.
दुसरी गोष्ट म्हणजे अतिशय महत्त्वाची म्हणजे की त्या डाळिंब पिकासाठी पाणी नियोजन आणि शेत म्हणजे शेतीचं कसे खडकाळ पाहिजे का काळी माती पाहिजे?
नाही, जमीन कुठलीही असू, काळी असेल तर तुम्हाला जानेवारीच्या पुढं बहार धरता येतो आणि मुरमाड असेल तर तुम्ही हस्तबहार बी धरू शकता, आरली आंबे बहार बी धरू शकता. आता पाणी व्यवस्थापन हे म्हणले तर पाणी व्यवस्था म्हणजे कसं आहे, सेटिंगपर्यंत डाळिंबाला भरपूर पाणी लागत नाही. याची मूळ पांढरी मुळी कंटिन्यू चालली पाहिजे. जास्त पाणी दिले तर वॉटरशूट निघण्याचं त्रास जाणवतो. वॉटरशूट निघले तर ते खुडण्याचं काम आपल्याला लेबरकडनं करावं लागतं, त्यामुळं आपलं आर्थिक पण नुकसान होतं. त्यामुळं वॉटर मॅनेजमेंट तुमचं जेवढं व्यवस्थित असेल तेवढं यामध्ये सक्सेस रेशिओ सर्वात जास्त आहे.
अच्छा, सर्वात म्हणजे मोठा प्रश्न शेतकऱ्यांना पडतो की खर्च किती होतो एकरी सॉरी लागवडीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत शेतकऱ्यांना खर्च किती होतो?
लागवडीपासून रोपाचं आणि पार माल हार्वेस्टिंगचा साधारण खर्च एक ड्रीप वगैरे सगळं त्यामध्ये आले तर एक पावणे दोन लाखापर्यंत खर्च येतो. पण पहिल्याच वर्षी तुमचा चार ते पाच टन माल इझिली निघतो, त्यामुळे तुमचे साडेचार पाच लाख आरामशीर होऊन जातात.
अच्छा, म्हणजे पहिल्या वर्षी तुम्हाला जे उत्पन्न भेटणार त्यातून तुमचा खर्च निघून जाणार आहे.
हां, खर्च निघून जाऊन तुम्हाला चार पैसे राहतात.
अच्छा, सर्वात गोष्ट दुसरी महत्त्वाची म्हणजे की जर भरपूर आता नवीन शेतकरी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून लागवड करतील, तुम्हाला काय चर्चा करतील, तर तुम्ही संपूर्ण मार्गदर्शन करताल का त्याला?
हो, करू ना त्यांना संपूर्ण. माझ्याकडे आता सध्या सहा प्लॉट आहेत रोपळ्यामध्ये, त्यांचं हार्वेस्टिंग झालं ते चारशे सत्तर झाडामध्ये त्याला नऊ लाख रुपये मी करून दिलेले इथं.
त्यांचा सुद्धा व्हिडिओ आपण एक दिवशी घेऊया आणि टोटल संपूर्ण लागवडीपासून हार्वेस्टिंगपर्यंत सगळं आपण त्यांना मोफतमध्ये मार्गदर्शन करूया.
अ, दुसरी गोष्ट म्हणजे आता भरपूर नवीन शेतकरी आपले आहेत की त्यांना काय होतं, रोपामध्ये फसवतात, तर त्यासाठी तुम्ही स्वतः रोपं तयार करतात, तर त्या शेतकऱ्यांना रोपा लागवडीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत तुम्ही सर्व मार्गदर्शन केलेलं फार उत्तम राहील.
बरोबर. हो.
दुसरी गोष्ट म्हणजे की ह्याचा लागवडीचा कालावधी कधी आहे?
याचा लागवडीचा कालावधी तुम्ही कधीही लावू शकतात. पावसाळ्यामध्ये जर लावले का वापसा कंडिशन जर नाही मिळाली तर थोडीशी न तुटाळी होण्याची जास्त समस्या असते आणि उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही लावलं तर तुटाळी होण्याचे संबंध येतच नाही बऱ्यापैकी. त्यामुळे माझं तर म्हणणं आहे की तुम्ही उन्हाळ्यामध्ये लागवड करावी.
आता नक्कीच एक दोन महिन्यात शेतकऱ्यांना लागवड फायदेशीर ठरणार आहे म्हणायला लागेल.
हो, नक्की नक्की.
ठीक आहे, चालेल. तर तुमचं एकदा नाव आणि ॲड्रेस तुमचं सांगा.
माझं नाव सचिन तानाजी अवसरे, राहणार इनगोदा, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव. मोबाईल नंबर पंच्याण्णव बावन्न बावीस त्रेसष्ट साठ. नमस्कार.
धन्यवाद.
गावात बांधू का?
हम्म.
बाबा.